महाराणी ताराराणी यांचा इतिहास प्रेरणादायी : डॉ. जयसिंगराव पवार. पन्हाळगडावर मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई विद्वत परिषद. छत्रपती शिवाजी महाराजांचे गनिमी कावा रणनीती पद्धतीच्या प्रेरणा घेऊन रणरागिणी महाराणी ताराराणीने औरंगजेबाला कडवी झुंज देऊन तब्बल 7 वर्ष झुंजवत ठेवले. ही जगात एकमेव पराक्रमी स्त्री असलेल्या महाराणी ताराराणी यांची प्रेरणा अजरामर आहे. तो इतिहास जगासमोर आणणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलं. ते पन्हाळगडावर आयोजित रणरागिणी ताराराणी यांच्या 350व्या जन्म वर्षानिमित्त मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई विद्वत परिषदमध्ये बोलत होते. सुरुवातीला 350व्या जन्मवर्षानिमित्त आयोजित 2 दिवसीय महाराणी ताराबाई विद्वत परिषदचे उद्घाटन खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी शाहीर आझाद नायकवडी आणि सहकाऱ्यांनी पोवाड्याचं सादरीकरणाने परिसर शिवमय करून टाकला होता.
पुढे बोलताना महाराणी ताराबाईंचा 350वा जयंती सोहळा त्यांच्या राजवाड्यात होत आहे व आपण सर्वजण त्यासाठी उपस्थित आहोत हे खरोखरच भाग्याचं लक्षण आहे. यावेळी अध्यक्षीय भाषणात खासदार शाहू महाराज यांनी रणरागिणी ताराराणी यांच्या 350व्या जन्मदिन राज्याच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे पन्हाळ्यावर साजरा केला व त्यांच्या पराक्रमी इतिहासाला उजाळा देण्यासाठी परिषदेचे आयोजन केल्याबद्दल शासनाचे आभार मानले. जिजाऊ ब्रिगेडने केलेली पुतळ्याची मागणी योग्य आहे, त्यासाठी मी जातीने लक्ष घालून पुतळा उभारण्यासाठी प्रयत्न करीन असं सांगितलं. तर दुसऱ्या सत्रात व्याख्याते गणेश खोडके, पुरा अभिलेख अधिकारी यांनी महाराणी ताराराणी यांचे प्रशासकीय कौशल्य आणि औरंगजेब लढा या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच इतिहास संशोधक डॉक्टर कविता गगरानी, व्याख्याते शंकर चव्हाण, इतिहास अभ्यासक ऋषिराज जाधव, संजीवन पब्लिक स्कूल येथे झालेल्या परिसंवादात गडकोट आणि महाराणी ताराबाई या विषयावर पुरातत्व अभ्यासक सचिन पाटील व दुर्ग अभ्यासक भगवान चिले यांचे व्याख्यान झाले. त्यानंतर सायंकाळी मर्दानी खेळ व रात्री दीपोत्सवाने परिषदेच्या पहिल्या दिवसाची सांगता झाली. यावेळी चित्रप्रदर्शनाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं, तर जान्हवी जानकर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव, माधव गुळवणी, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, ॲडव्होकेट रवींद्र तोरसे उपस्थित होते. सूत्रसंचालन अमोल काशीद यांनी केलं, तर किरणसिंह चव्हाण यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.